अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त shreeswamisamarth. तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, स्वामी कृपेने तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींची चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तुमच्यापासून माझ्यापर्यंत सगळ्यांच्या बाबतीत कोणती कॉमन गोष्ट घडत असेल तर ताई, सेवा करताना मन लागत नाही किंवा सेवा करायला बसल्यानंतर मनात वाईट विचार येतात, अश्लील विचार येतात, मग सेवेमध्ये सेवा करू म्हणजे करावीशी वाटत नाही. बघा, मग ती स्वामींची सेवा असो किंवा इतर कोणत्या देवाची सेवा असो, सेवा करायला बसल्यानंतर असं का घडतं? बघा, आपण घरातील इतर कामे देखील करत असतो, लाईक धुणे धुणं असो, भांडी घासणे असो किंवा स्वयंपाक करणं असो. अर्थात आपण गृहिणी आहोत, आपल्याला बरीच कामे असतात, पण ती कामे करताना आपल्या मनात हे विचार येत नाहीत किंवा वाईट विचार येत नाहीत. अगदी मनापासून आपण ते काम पूर्ण करतो, तो स्वयंपाक करतो. पण सेवा करायला बसल्यानंतर असं आपल्या बाबतीत का घडतं किंवा सेवा करतानाच मग मनात वाईट विचार येणं किंवा अश्लील विचार येणं, मग सेवाच करू वाटत नाही, असं का घडतं? बघा, मुळात तर हे विचार येतातच का आणि ते घालवायचे कसे याबद्दलचीच माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तुमच्यापासून माझ्यापर्यंत सगळ्यांच्या बाबतीत हे घडतं आणि ज्यावेळी माझ्या बाबतीत हे घडतं, बघा, माझं देखील कधी कधी असं होतं की सेवेत मन लागत नाही, पण ते त्या सेवेमध्ये मन रमवण्यासाठी, त्या सेवेत मन लागण्यासाठी, ती सेवा पूर्ण मनापासून करण्यासाठी मी काय करते हे सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सो व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा. बघा, कधी कधी काय होतं ना, बघा हल्ली आपलं काय झालेलं आहे, आपण 21व्या शतकात राहतोय, कलियुगामध्ये आपण राहतोय आणि इच्छा नसताना देखील आपण अनेक वाईट गोष्टी बघतो, पाहतो. बघा, सकाळी झोपेतून उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत अनेक वाईट गोष्टी आपण बघतो, पाहतो आणि त्याचा नकारात्मक परिणाम आपल्या मनावरती होतो, आपल्या विचारांवरती होतो. बघा, पूर्वी असं नव्हतं. आपले आजोबा असतील, पणजोबा असतील, पूर्वीची माणसं बघा अजूनही त्यांच्या तोंडांमध्ये देवाचं नाव असतं, सतत देवाचं नाव असतं. रात्री झोपताना ते देवाचं स्मरण करून झोपतात, सकाळी उठल्या उठल्या ते देवाचं नाव घेऊन उठतात, झोपताना, खाताना, पिताना प्रत्येक क्षणी त्यांच्या मुखात देवाचं नाव असतं. म्हणून त्यांची भक्ती जी आहे ती दृढ होती, रूढ होती आणि ते जास्तीत जास्त देवाच्या जवळ होते. पण आत्ता हल्ली आपलं काय झालेलं आहे, आपल्याला उठल्या उठल्या आधी काय लागतं, आपण कधीही बघा देवाचं नाव घेतो का? उठल्या उठल्या आपल्याला पहिल्यांदा काय लागतं तर आपला मोबाईल किंवा TV. आणि त्या मोबाईलमध्ये काय असतं, काय कोणीतरी काहीतरी मेसेज टाकलेला असतो किंवा टीव्हीवरती नकारात्मक बातम्या असतात आणि त्याचा दिवसभर आपल्यावर वाईट विचार परिणाम होत असतो. सो आपल्याला जर आत्ता देवाच्या जवळ जायचं आहे, देवाची सेवा मनापासून करायची आहे, तर पहिल्यांदा आपल्या मनातील जे वाईट विचार आहेत, जे लाखो करोडो घाणेरडे वाईट विचार आहेत, नकारात्मक विचार आहेत, ते पहिल्यांदा घालवले पाहिजेत. आणि ते बघा, ते जे विचार आहेत ते आपल्याला देवाची सेवा करून देणार नाहीत. पहिल्यांदा आपल्याला आपले वाईट विचार घालवले पाहिजेत, आपल्या मनावर आपला ताबा ठेवला पाहिजे. बघा, आता ते घालवायचे कसे? बघा, ज्यावेळी पण तुम्ही सेवा करणार आहे, मग तुम्ही कोणतीही सेवा करा, स्वामी चरित्र सारामृत करा, तारक मंत्र करा, 11 माळी जप करा, गुरुचरित्र करा, कोणतीही तुम्ही सेवा करत असाल दररोज, ज्यावेळी पण तुम्ही सेवा करायला बसणार आहे, आता तुम्ही एक म्हणजे तुमच्या माइंडमध्ये असं ठरवायचंच आहे की आता मी सेवा करायला बसणार आहे, आता मला माझ्या मनात कोणतेच विचार येणार नाही आहेत, फक्त मी माझी सेवा, माझं कोणतंच काम नाही आहे, माझा नवरा नाही, मुलगी नाही, घरातलं इतर कोणतंही काम नाही, फक्त मी माझी सेवा, माझे स्वामी एवढंच मी आता बघणार आहे आणि कुठलेच विचार माझ्या मनात येणार नाही आहेत. असा पॉझिटिव्ह विचार करून तुम्ही सेवेला बसायचा आहे, मन एकाग्र करून तुम्ही सेवेला बसायचं आहे. आता बघा, ज्यावेळी तुम्ही सेवेला बसलाय, 5 मिनटं झाले, 10 मिनटं झालेत, मग आपल्या मनात ते विचार यायला लागतात. 5 मिनटं झाले की आपल्या मनात विचार येतो की चला उठा, आता झालं, भांडी घासायची आहेत. परत दुसरा विचार येतो, चला उठा, धुणं धुवायचं आहे किंवा आणि कोणतं काम करायचं आहे. मग त्या विचारांशी आपण गप्पाच मारायचे नाहीत. बघा, तो विचार आला तरी तुम्ही त्याला इग्नोर करायचा आहे. आला आहे ना, येऊ दे, जातोय. तुम्ही जर त्याच्याकडे लक्ष नाही दिलं तर तो परत येणार नाही. तुम्ही इग्नोर करा. म्हणजे त्या विचारांशी, त्या आता जो पण तुमच्या मनात विचार त्याच्याशी तुम्ही गप्पा मारू नका, त्याला इग्नोर करा. बघा, तुमचं मन एकाग्र करा. फक्त तुम्ही एक काय टार्गेट ठेवा, मी माझी सेवा आणि माझे स्वामी एवढंच मी आता सध्या करणार, मला दुसरं कोणतंच काम नाही आहे, असा विचार, ठाम विचार करूनच तुम्ही सेवेला बसा. आणि तरी पण तुमच्या मनात हे विचार येत असेल, बघा आपल्या आयुष्यात अनेक अनवॉन्टेड गोष्टी असतात. आता एक उदाहरण मी देते. आता समजा तुमच्या घरात एक अनवॉन्टेड कोणती तरी म्हणजे व्यक्ती येते, बाई येते आणि ती सतत तुमच्या घरात दररोज येते आणि घरात येऊन तुमच्या नको ते बोलत बसते, इकडच्या घरातलं काढ, तिकडच्या घरातलं काढ, किंवा हा मुलगा असा आहे आणि ती बाई तशी आहे, असं नको ते विचार येते आणि बोलत बसते आणि आपण देखील तिला एंटरटेन करत असतो. बघा, आपल्याला देखील आपलं महत्त्वाचं काम असतं, पण ती येते बसते, आपणही तिला एंटरटेन करतो, अर्थात आपल्याला ते नको असतं. बघा, तुम्ही एक दिवस 2 दिवस त्या बाईला इग्नोर करा, तिला कळून चुकेल की ही मला इग्नोर करते किंवा ही मला थारा देत नाही आहे. 2 दिवस तुम्ही तिला इग्नोर कराल तर तिसऱ्या दिवशी ती अजिबात येणार नाही. तसंच ही गोष्ट आपल्या सेवेला देखील लागू होते. बघा, तुम्ही जर म्हणजे तुमचं माइंड स्टेबल केलं ना की आता नाही, आता आजपासून मी असं ठरवलं आहेच की माझ्या मनात कोणते विचारच येणार आहेत आणि जरी आले त्यांना मी थारा देणार नाही आहे आणि आले तरी येऊ देत जाऊ देत, मी त्यांच्याशी गप्पा मारणार नाही आहे, असं तुम्ही म्हणजे माइंडमध्ये ठरवूनच ठेवा. बघा, एका महिन्याच्या आत तुमचं माइंड स्टेबल होईल आणि तुम्ही तुमचं मन जे आहे ते सेवेमध्ये रमून जाईल आणि तुम्ही आणि तुमची सेवा एकाग्रतेने तुम्ही सेवा कराल. तर आता बघा, ही एक गोष्ट तुम्हाला करायची आहे. पण तरी पण जर तुम्हाला म्हणजे तुमची मानसिक स्थिती ठीक नाही आहे आणि सेवा करायची आहे पण सेवेत मन लागत नाही, तर काय करायचं? ज्यावेळी बघा मी स्वतः हा म्हणजे मी हे स्वतः हा उपाय करते. बघा, ज्यावेळी पण मला सेवा करायची असते आणि सेवेत मन लागत नाही त्यावेळी मी काय करते, ज्यावेळी सेवा करायला बसते आणि त्यावेळी मनात वाईट विचार यायला लागतात त्यावेळी मी काय करते की ती सेवा जी आहे ती मोठ्याने करते. म्हणजे आता तुम्ही स्वामीचरित्र सारामृत ग्रंथ वाचताय किंवा तारक मंत्र म्हणताय किंवा 11 माळी जप स्वामींचा जप करताय, कोणतीही सेवा करताय ती मोठ्याने करा, म्हणजे तुमच्या कानाला ऐकू येईल एवढ्या मोठ्याने तुम्ही ती सेवा करा. आता बघा, उदाहरणार्थ तारक मंत्र म्हणताय आणि तुमचं मन नाही आहे, पण तुम्ही पुटपुटताय, खरं तुमचं मन जे आहे ते कुठेतरी फिरतंय, बाहेर फिरतंय, कोणतरी बाहेर आलंय, मग ती काय करत असेल, अर्थात तुम्ही ते बडबड करताय पण तुमचं मन त्यात नाही आहे. तुमचं मन बाहेर त्या दुसऱ्या बाईच्या घरात आहे किंवा माझी मुलगी काय करते, माझा मुलगा शाळेतून आला का नाही, हे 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 विचार तुमच्या मनात चालू आहेत, पण तुमचं बडबडणं चालू आहे, पण त्या सेवेला अर्थ अजिबात नाही. बघा, तुम्ही तुमचा वेळ देखील घालवताय आणि तुमची सेवा देखील देवापाशी पोहोचत नाही. या सेवेला काहीही अर्थ नाही आहे. ज्यावेळी तुम्ही मन एकाग्र मनाने सेवा कराल, आता सेवा करताना काय करायचं, ज्यावेळी मन लागत नाही, मी काय करते बघा, ज्यावेळी पण माझं मन लागत नाही ना त्यावेळी मोठ्याने मी ती सेवा करते. बघा, तुम्ही देखील हे करून बघा, ज्यावेळी पण तुमचं मन लागणार नाही ना सेवेत, हे करून बघा. आता तारक मंत्र म्हणताय ना, मोठ्याने म्हणा, तुमच्या कानाला ऐकू येईल एवढ्या मोठ्याने म्हणा. आता निशंक होई रे म्हणा, निर्भय होई रे म्हणा, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे म्हणा. बघा, 2 मिनटं हा व्हिडिओ पॉज करून मोठ्याने तुम्हाला तुमच्या कानाला ऐकू येईल एवढं म्हणा तुम्ही. बघा, तुमच्या मनात अजिबात वाईट विचार आलेले नसेल, कोणतेच विचार वाईट नाही, कोणतेच विचार आलेले नसेल, कारण ते शब्द, तो ध्वनी तुमच्या कानावर पडतोय आणि ते जे जे काही तुम्ही सेवा करताय ती मनापासून ऐकताय आणि डबल सेवा तुमची करताय. बघा, महाराजांच्याकडे तुम्ही लक्ष देऊ नका, तुमच्या सेवेकडे तुम्ही लक्ष द्या. जे पण तुम्ही वाचताय, ऐकताय, ते म्हणजे जे काही करताय ते तुम्ही स्वतः ऐका. बघा, तुमच्या मनात कधीच कुठलेच वाईट विचार येणार नाहीत. परत एकदा तुम्ही करून बघा. बघा, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, हे जे 3 शब्द आहेत ना ते तुम्ही ऐकताय आणि ते तुमच्या कानावर पडतायत आणि ते ऐकताय आणि ही सेवा तुमची आहे ना ती स्वामींच्यापर्यंत पोचते. बघा, हे असं जर तुम्ही कराल तर नक्कीच तुमच्या मनात वाईट विचार येणार नाहीत किंवा आले तरी त्यांना म्हणजे तुम्ही थारा देणार नाही, कारण तुम्ही स्वतः ते ऐकताय, श्रवण करताय आणि तुमची सेवा जी आहे ती पूर्ण स्वामींच्यापर्यंत पोहोचते. तर हा उपाय जो आहे तो तुम्ही नक्की करून बघा. ज्यावेळी पण तुमच्या सेवेमध्ये मन लागणार नाही, तुम्ही मोठ्याने सेवा चालू करा. बघा, खरंच तुम्ही हा अनुभव घ्या आणि मला सांगा, इतर कोणतीच म्हणजे कोणतेच वाईट विचार येणार नाहीत, अश्लील येणार नाहीत किंवा नकारात्मक येणार नाहीत किंवा मुलांचे विचार येणार नाहीत. फक्त तुम्ही तुमची सेवा आणि स्वामी एवढंच तुमच्या म्हणजे तुमचं मन एकाग्र झालेलं असेल याची मी गॅरंटी देते. ज्यावेळी आता फक्त कधी करायचं, ज्यावेळी तुमचं मन लागत नसेल त्यावेळी तुम्ही असं करून बघा, अनुभव घेऊन बघा. फक्त एवढंच मला आजच्या व्हिडिओमध्ये सांगायचं होतं. बऱ्याच जणांच्या बाबतीत हे असं घडतं, लाईक दररोज घडतं, दररोज सेवा करायची असते पण दररोज सेवेत मन लागत नाही. तर हा उपाय तुम्ही नक्की करून बघा, मोठ्याने सेवा करून बघा. म्हणजे तुम्ही आता बघा किती छान वाटतं ना, निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे म्हणा. ऐकायला पण किती भारी वाटतं ना. तर हे करून बघा तुम्ही, नक्कीच तुमच्या सेवेत फरक पडेल, तुमची सेवा स्वामींच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्हाला देखील प्रसन्न वाटेल आणि तुमच्या घरात एक पॉझिटिव्ह वातावरण तयार होईल. त्या सेवेच्या लहरी तरंग तुमच्या घरामध्ये पसरतील आणि सकारात्मक ऊर्जा तुमच्या घरात तयार होईल. सो अगदी छोटीशी माहिती होती, मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत shreeswamisamarth.